भारताच्या sports बजेटमध्ये मोठ्या रकमेने वाढ झाली आहे का? दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या वर्षांमध्ये भारताच्या क्रीडा मंत्रालयाच्या बजेटमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. सरकारने क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी विविध उपक्रम आणि योजना राबवल्या आहेत. दोन हजार चौदा पासून क्रीडा क्षेत्राच्या बजेटमध्ये सातत्याने वाढ झाली असून विशेषतः दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस वर्षांमध्ये सहाशे पासष्ट पॉईंट बत्तीस कोटी रुपयांची वाढ झाली आहे. तर दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस यामध्ये पंचेचाळीस कोटी रुपयांची वाढ झाली आहे. सरकारने या निधीचा वापर करून अनेक उपक्रमे केली आहेत. ऑलिम्पिक आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांची तयारी करणे, खेलो इंडियासारखे उपक्रम राबवणे, नवीन स्टेडियम तयार करणे आणि प्रशिक्षण केंद्र उभारणे, दिव्यांग खेळाडूंसाठी विशेष स्पर्धा आणि कार्यक्रम करणे, अँटी डोपिंग लॅब निर्माण करणे आणि राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा भरवणे यांसारखे अनेक उपक्रम सरकारने भरवले. खेलो इंडिया अंतर्गत शाळा, महाविद्यालय, ग्रामीण भागातील क्रीडा स्पर्धांमध्ये आयोजन केले जाते, जेणेकरून त्यांना सुद्धा या स्पर्धांमध्ये भाग घेता येईल आणि त्यांची कौशल्ये संपूर्ण जगाला दाखवता येईल. आणि महत्वाचं, या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये खेलो इंडियासाठी नऊशे कोटी रुपये बाजूला काढण्यात आले आहेत. मागील वर्षाच्या तुलनेत या रकमेत वीस कोटी रुपयांची वाढ झाली आहे. ऑलिम्पिक, एशियन गेम्स आणि कॉमनवेल्थ गेम्ससाठी खेळाडूंचे प्रशिक्षण, आहार, फिटनेस आणि मानसोपचार यांसाठी विशेष निधी दिला जातो. दुसऱ्या देशातील प्रशिक्षकांची नेमणूक केली जाते. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दरम्यान भारताच्या sports बजेटमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. त्यामुळे भारत सरकारने अनेक उपक्रमे राबवली आहेत. या सर्व योजनांचे प्रत्येक खेळाडूला फायदाच होईल. त्यामुळे खेळाडूंमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर तिथेच दुसऱ्या बाजूला जनतेच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या रकमेचा वापर खेळाडूंना खरंच होतोय का? का ही रक्कम फक्त आकडेवारी पुरताच मर्यादित आहे?